तर नमस्कार मंडळी, तर आपण आहेत आंब्याच्या बागेत आणि तुम्हाला आंबा काढण्याची योग्य पद्धत किंवा योग्य वेळ कशी ती सांगते. तर हा केशर आंबा आहे, हा केशर आंबा आहे आणि ह्याच्यावरती जवळ ही पांढरे जे ही झाले डॉट दिसतात ना तेव्हा एक, आणि त्याच्या अजून दुसरी पद्धत, इथं देठ आहे ना, इथं असा खोलगा तयार होतो आणि आंबा आंबा कट करण्याची योग्य पद्धत इथून देठ कटरने किंवा कापून घेऊ शकता. आणि याच्यावरती म्हणजे इथून जर तोडलं तर इथं रुचिक म्हणजे जो चीक आहे आंब्याचा तो पडतो आणि चीक पडून इथं बुरशी ती लवकर आणि आंबा खराब होऊ शकतो. त्यामुळे थोडेसे देठ वरती ठेवूनच काढायचा असतो. तर चला मी तुम्हाला दाखवते योग्य पद्धत. तर हे असं थोडेसे देठ ठेवायचे, याने खराब होत नाहीत. ह्याला पाट बरेच दिवस झालं लागले, आम्ही खात होतो, आज शेवट उतरायला आलोच. तर बघा ह्या आंब्याची साईज किती झालेली आणि <laughs> कलिंगड होता होता कैरी झाली का?
हा.
हम्म नाही, कैरी होता होता <laughs> नाही, तस नाही, तसं नाही म्हणतोय, कलिंगड होता होता कैरी झाली.
कलिंगड झालं.
तर असं एवढा कट केलंय, करूत अजून. हे पिकलं आहे ना? हा, ओके, पिकलेलं आहे.
दोन पिकलेले
हम्म तर चला आता का कट करून नाश्ता करू, कारण आम्ही सकाळीच आलेलो. तर आता कैऱ्या काढून घेतलेले आहेत, आता नाश्ता करायचा आहे कारण सकाळी आम्ही लवकर आलतो. नाश्त्याला आज आणलेत पोहे,
आणि चिप्स
चिप्स, हा चिप्स, दही, त्यासोबतच दही आणलंय घरचं, पोह्याचे डब्बे आणि त्यासोबतच आपला आंबा कापायचा, चिप्स आणले होते.
चिप्स
नंतर त्यासोबत बनाना चिप्स.
बनाना नाही,
या नाश्ता करायला.
पोटॅटो चिप्स येते वाटतंय.
थांब, हा ही घे बरं, कात्री घेऊन ते.
त्यापासून सकाळ सकाळ आंबा आणि रानात छान आंब्याच्या झाडाखाली वातावरण एकदम फ्रेश.
दररोज दररोज भेटतो आंबा
दररोज आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत आंबे खायचे, हम्म?
घरी.
पुढल्या वर्षीपर्यंत असं वाटलं नाही पाहिजे का नाही?
मग फक्त आधीच संपते ना माझ्याकडून.
आणि ताजे ताजे. हम्म. तर या सगळेजण नाश्ता करायला. चल.
तिकडून ये, मी येत होतो तिकडून. इकडून या ना, इकडून चलातून. ऐ इकडून या.
तिकडे फसतोय.
नाही फसत बघ, नाही फसत ये. मी बी फसायला लागलो, लवकर ये.
हा चला इथं निब्बर तिकडे ही पिशवीत पाणी.
मी बी फसायला. आत बी पाणी, बाहेर बी पाणी, अंदर हॉटेल बी पाणी.
चल.